मित्रांनो, तयारी करूया स्पर्धा परीक्षेची. चला तर मग सुरू करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पहिला प्रश्न, देवेंद्र फडणवीस हे आज कितव्यांदा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेत आहेत?
ये रहे आपके ऑप्शन.
ए पहिल्यांदा, बी दुसऱ्यांदा, सी तिसऱ्यांदा, डी चौथ्यांदा. उत्तर आहे सी तिसऱ्यांदा. पुढचा प्रश्न, सर्वाधिक वेळा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणारे व्यक्ती कोण?
ये रहे आपके option.
A Yashwantrao Chavan, B Eknath Shinde, C Sharad Pawar, D Ashok Chavan. उत्तर आहे सी शरद पवार. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते खत रासायनिक खत या प्रकारात मोडत नाही?
ये रहे आपके option.
A super phosphate, B urea, C compost, D ammonium phosphate. आणि उत्तर आहे सी कंपोस्ट खत. पुढचा प्रश्न, अणुशक्तीचे जनक कोणाला म्हटले जाते?
ये रहे आपके ऑप्शन.
ए प्राध्यापक Rutherford, B Einstein, C Fermi, D Otto von. उत्तर आहे ए प्राध्यापक रुदरफोर्ड. पुढचा प्रश्न, माधव नॅशनल पार्क कोणत्या राज्याचा आठवा व्याघ्र प्रकल्प ठरला आहे?
ये रहे आपके option.
A Kerala, B Tamil Nadu, C Jharkhand, D Madhya Pradesh.
उत्तर आहे डी मध्य प्रदेश. तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न आहे. दरवर्षी बदलतो पाने, पारंब्यावर मुले खेळती, पक्ष्यांना देतो आधार, धरतो तुम्हावर छाया. ओळखा पाहू मी कोण? चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.